हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. दोन दिवस तब्येत बरी नसल्यामुळे व्हिडिओ टाकता आला नाही. आज आपण पाहणार आहोत चपातीचं पीठ कणिक मळून घेणार आहे इथे. हे पहा, असं कणिक मळून घेतलेलं आहे, ते आपण झाकून ठेवूया. आता दोन वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घ्यायची आहे डाळ. हे पहा, डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता पण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. माझ्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपण आज चपातीपासून रेसिपी पाहणार आहोत. एक लसूण, खोबरं आणि कोथिंबीर आपण वाटून घेणार आहोत मिक्सरच्या भांड्यात. आता हे पहा, खोबरं लसूण टेचून घेतलेलं आहे, सुट्टा लसूण घेतलेला आहे सोलून, कोथिंबीर टाकणार आहोत. आता हे आपण वाटून घेणार आहोत मिक्सरला बारीक असं. आपला कुकर झालेला आहे. हे पहा, छान अशी डाळ मस्त शिजलेली आहे. छान डाळ शिजलेली आहे आपली, पाहू शकता. आपण एक साईडला आता कढई गरम करायला ठेवणार आहोत. आपण याला फोडणी देणार आहोत डाळीला. त्यामध्ये दोन पळ्या तेल घालणार आहे. कढई छान गरम होऊन द्यायची आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तुम्ही कधी केली नसेल रेसिपी तर करून पहा. तेल तापल्यानंतर आपण त्यामध्ये जिरं, मोहरी आणि कढीपत्ता घालणार आहोत आणि आपण केलेलं वाटण घातलेलं आहे हिरव्या मिरचीचं. हे पहा, छान असं वाटण आपल्याला भाजून घ्यायचं आहे तेलावर. ह्याला कोणी कोणी डाळ ढोकळी म्हणतात, कोणी कुठल्या ठिकाणी चकोल्या देखील म्हणतात. इथं वेगळ्या पद्धतीने दाखवणार आहे आज तुम्हाला. आज आपण कोणी कोणी कांदा टाकून टोमॅटो आणि हिरव्या मिरचीसुद्धा करतात ही रेसिपी. अशी वेगळ्या पद्धतीने आवडली तर नक्की करून पहा. आता आपण हळद घालणार आहे यामध्ये. खोबऱ्याच्या वाटणाची केलेली आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा तुम्ही. लाल तिखट घालणार आहे. लाल तिखट घातलेलं आहे यामध्ये. आता आपण बेडगी मिरची घालणार आहे. कांदा लसूण मसाला घातलेला आहे एक चमचा. किचन किंग मसाला घालणार आहे एक चमचा. हिंग घालायचा आहे, हिंग घातलेला आहे, हिंग घातलेला आहे. आता आपण छान मसाला मिक्स करून घेऊयात. त्यामध्ये तेलावर मसाला छान असा भाजून घेणार आहोत. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. हे पहा, छान असा मसाला आपण तेलावर फ्राय करून घेतलेला आहे. आता तेल सुटेपर्यंत पाहू शकता, तेल सुटलेलं आहे, थोडं थोडं तेल सुटायला लागलं आहे. आता आपण त्यामध्ये उकळून उकळून घेतलेली डाळ घालणार आहोत. हे पहा, डाळ घातलेली आहे. आता ह्यामध्ये लागेल तसं पाणी ॲड करू शकता तुम्ही पातळ. मग शक्यतो पातळ आपण त्यामध्ये चपाती टाकणार आहोत तुकडे करून, त्यामुळे शक्यतो पातळच ठेवले तर जास्त चव छान येते. खोबऱ्याच्या वाटणाने वाटण टाकलेलं आहे आपण. पातळ करू शकता हवं तेवढं, कारण आपण त्यात चपातीचंही टाकणार आहे, त्यामुळे ते घट्ट राहणार आहे. त्यामुळे पातळ केले तरी काही प्रॉब्लेम नाही येणार. हे पहा, पाणी टाकलेलं आहे. आता आपण छान अशी ह्याची उकळी काढून घेणार आहोत. उकळल्यानंतर आपल्याला त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. कोथिंबीर घालणार आहे आपण. मीठ घालायचं आहे चवीप्रमाणे. हे पहा, मीठ घातलेलं आहे. आता आपण त्यामध्ये कोथिंबीर घालणार आहोत. बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. मस्त तरी आलेली आहे डाळीला, एकदम छान लागते खायला. ही रेसिपी नक्की करून पहा, तुम्हाला आवडली तर. आपण छान याची उकळी काढून घेणार आहोत. ह्या उकळीपर्यंत आपण चपाती लाटून घेणार आहोत. एकदम चार चपात्यांचाच गोळा मळला होता मी, तुम्ही पाहिला. आता आपण हिला आपण शंकरपाळी कसं कापतो तसं कापून घ्यायचं आहे, बारीक बारीक असे. मोठे मोठेसुद्धा कापू शकता, तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे. हे पहा, उभे आपण आता छान असं कापून घ्यायचं आहे. बारीक बारीक सर्व व्यवस्थित नीट कापून घ्यायचं आहे. आणि डाळ उकळल्याशिवाय आपल्याला त्यामध्ये ते घालायचं नाही आहे. हे पहा, चकोल्या म्हणतात त्याला, कोणी डाळ ढोकळी म्हणतं. असं ह्या प्रकारे कापून घेतलेलं आहे, पाहू शकता. एक चपाती मी दोन चपात्या घातलेल्या आहेत त्यात. हे पहा, डाळ उकळल्यानंतर त्यामध्ये एक एक करून असं सोडायचं आहे अलगद. आणि थोडंसं अर्धं सोडल्यानंतर थोडं शिजून थोडंसं हलवत राहायचं त्याला. आणि अर्धं शिजल्यानंतर मग आपण पुन्हा उरलेले बाकीचे सगळ्या चपातीचे तुकडे त्यामध्ये घालणार आहोत. हे पहा, एकदम अप्रतिम लागते रेसिपी खायला, नक्की करून पहा. हे पहा, आता उकळी आलेली आहे याला. आपण आता थोड्या वेळाने घालणार घालूया. छान असं हलवून घेऊया याला. हे पहा, चपाती कोथिंबीर घातलेली आहे. चपाती लगेच शिजते, वेळ लागत नाही शिजायला. थोडंसं आपण आता ह्याला डिशमध्ये सर्व करून दाखवते मी तुम्हाला. नक्की तुम्हाला नक्की आवडेल, नक्की करून पहा रेसिपी. हे पहा, खूप टेस्टीसुद्धा खूप लागतात. पिवळ्या डाळीचं वाटलं तर पिवळ्या डाळीसुद्धा छान लागतं. पिवळ्या डाळीचं देखील तुम्ही करू शकता. त्यात फक्त वाटण नाही घातलं तरी चालेल, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता. हे पहा, एकदम मस्त लागते खायला, नुसते अशीच खायची. आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा.